जय हिंद मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळे मित्रांनो? तुम्हाला माहित आहे का की तुम्ही खूप मेहनत घेताय, खूप प्रॅक्टिस करताय, खूप सराव करताय, पण तरी गोळा जात नाही. कारण काय माहितीये का? तुम्हाला कानात सांगतो, कानात नाही ते टेक्निक. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही टेक्निक वापरणार नाही तोपर्यंत गोळा आउट ऑफ जाणार नाही. कारण आहे ना, गोळा हा टेक्निकचा जास्तीत जास्त भाग आहे, खूप महत्वाचा रोल असतो गोळ्यामध्ये. तर चला, मी एकूण तुम्हाला सात असे टेक्निक आणलेले आहेत, टिप्स आणलेले आहेत, जे फॉलो करून तुम्ही तुमच्या गोळ्याला येत्या साठ दिवसात आउट ऑफ करू शकता. हे आपला शब्द आहे, फक्त तुम्हाला ते पालन करायचं आहे. आणि हो, अजून एक महत्वाचं सांगतो, मी नवच मीटर फेकायचो, माझ्यापेक्षा मोठे मोठे महारथी आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, हजार लोक आहेत जे गोळ्याच्या संदर्भात विविध गोष्टी करतील. तुम्हाला काय करायचंय, एक तर मला तरी फॉलो करायचं, नाही तर त्यांना तरी फॉलो करायचंय. सगळ्यांचं तुम्ही घेत बसाल तर काहीच होणार नाही. हा, तुम्हाला जे पटेल तेच करायचं. मी पण सांगतोय, बाकीचे लोक पण सांगतात, जे पटेल तेच करायचं, जे पटत नाही ते सोडून द्यायचं. तर चला आपण त्या टेक्निक्स काय, त्या टिप्स काय त्याच्याकडे वळूया. परंतु त्यापूर्वी आपल्या ह्या लाईनीकडे ना शेअरचा जो ऑप्शन आहे ना तो तुम्हाला जरा प्रेस करायचा आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओजला. मित्रांनो, टिप नंबर एक, गोळा. आता बरेच लोक काय करतात माहितीये का, विविध प्रकारे गोळा पकडतात. आता तुमचा आउट ऑफ जात असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ काय कामाचीच नाहीये. तुम्ही ही व्हिडिओ का बघताय? कारण तुमचा गोळा आउट ऑफ नाही जात. मग आता तुम्ही समजा काही लोक अशा प्रकारे गोळा पकडताय, असे फेकतात, काही लोक असे फेकतात, काही लोक बोटांवर पण फेकतात. आता मी तुम्हाला सांगेल, जर गोळा आउट ऑफ जात नसेल तर ही टेक्निक ऍड करून बघा, गोळा शंभर टक्के वाढेल. तर तुम्हाला काय करायचंय, हे जे नक्कल्स आहेत ना, नक्कल्स, ह्या नक्कल्सवर तुम्हाला काय करायचं, आपला गोळा बसवायचा आहे. ओके, मागून तीन बोटं आणि पुढून दोन बोटं, अशा प्रकारे जो आहे आपला गोळा बोटांवर बसवायचं आहे. ओके, हे बघा, असं पुढून दोन आणि मागून तीन, अशा प्रकारे तुम्हाला जो आहे गोळा बोटांमध्ये बसवायचा आहे. ओके, बोटांमध्ये बसवल्याने काय होतं माहितीये का, फेकताना आहे ना ग्रीप भेटते चांगली. ओके, हे बघा, इथे चांगली तुम्हाला ग्रीप भेटत नाही, इकडे काय होते पूर्णतः ताकदीच्या जोरावर गोळा जातो. परंतु तुम्हाला टेक्निकली गोळा फेकायचा असेल आणि चांगली ग्रीप पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, ह्या बोटांवर जो आहे हा गोळा धरायला लागेल. मग ह्यासाठी तुम्हाला बघा अशा प्रकारे गोळा धरायचा आहे. व्यवस्थित दाखवतो, हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जो आहे तो गोळा व्यवस्थित ग्रीपमध्ये बसवून घ्यायचा आहे. हा आहे टिप नंबर एक. टिप नंबर दोन आहे मित्रांनो, अं, ही जी आपली शेवटची लाईन असते ना, मग काय करायचं माहितीये का, आपलं फाऊल होऊ नये, कारण बरेच लोक काय करतात, गोळा आउट ऑफ टाकतात परंतु फाऊल होते. मग फाऊल होऊ नये त्यासाठी ही टिप आहे. तर तुम्हाला काय करायचं, आपला जो उजवा पाय आहे ना, उजवा पाय तो असा लाईनीच्या जवळ टच करायचा आहे आणि जो डावा पाय आहे ना, डावा पाय हा इकडे अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि ही आपली पोझिशन आहे.
बरोबर? हे बघा, अशा पोझिशनमुळे काय होतं माहितीये का, जेव्हा तुम्ही असं पुढे जाता ना तेव्हा तुमच्याकडून आहे ना फाऊल होत नाही. तुमचा जो पाय आहे ना तो त्या अडथळा असतो त्या अडथळ्याच्या पुढे जात नाहीये. ओके, लक्षात ठेवा. बघा, मी परत एकदा सांगतो, जर पटलं तर फॉलो करायचं, नाही तर सोडून द्यायचं. काय करायचं, उजवा पाय हा लाईनीजवळ ठेवायचा, डावा पाय असा जवळ ठेवायचा आणि ही जी आपली पोझिशन आहे एक दोन तीन आणि अशा प्रकारे गोळा थ्रो करायचा. टिप नंबर आहे तीन. मित्रांनो, काय झालं होतं, मी जेव्हा भरतीला गोळा फेकत होतो ना तेव्हा माझे दोन गोळा जो आहे ना तो असा लाईनीवरच पडला होता, परंतु सत्तर टक्के या साईडला आणि तीस टक्के त्या साईडला. मग त्या ज्या मॅडम होत्या ना त्या मला बोलल्या की एक शेवटचा चान्स आहे, जर गोळा पुढे गेला तरच आउट ऑफ भेटेल, नाही नाहीतर बारा मार्क दिले जातील. तर मग त्यावेळेला मी एक गोष्ट केलेली, ती गोष्ट तुम्हाला सांगतो. बघा, शंभर टक्के मी सांगतो, दावा आहे आपला, फरक पडला. तुम्हाला काय करायचं माहिती का, जेव्हा तुम्ही ही पोझिशन करताय, ओके, अशी पोझिशन धरताय, त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, सगळा श्वास खेचून धरायचाय. आणि जेव्हा तुम्ही थ्रो करता, एक दोन तीन, जेव्हा तुम्ही थ्रो करता त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, जो तुम्ही श्वास धरला होता ना तो जोरात आवाज काढून सोडायचा. हा, अशा प्रकारे तुमचा गोळा फेकला पाहिजे. फॉर एक्झाम्पल दाखवतो बघा, हा इकडे तुम्ही गोळा धरला, एक दोन तीन, हा. शंभर टक्के मित्रांनो काय होणार आहे, आवाज केल्याने गोळा वाढणार आहे. कारण माझं काय झालं होतं, डायरेक्ट त्या लाईनीवर पडत होता आणि तब्बल नऊ मीटर गेला. ओके, फक्त आवाजामुळे. तर तुम्हाला फक्त काय करायचंय, श्वास धरून ठेवायचा आहे आणि फेकताना आवाज देऊन फेकायचंय.